प्रत्येकाचा जिल्हाध्यक्ष म्हणून कालखंड हा वेगळा होता त्यावेळेस त्याचे चॅलेंजेस त्यावेळेस संघटना आणि संपूर्ण जिल्ह्यात ते प्रश्न त्यावेळेस संघटना उभारणं संघटनेला बळ देणं भारतीय जनता पार्टी पक्ष वाढवणं याकरता या सर्व जणांनी खूप कष्ट केले मेहनत घेतली अनेक अडचणांना प्रसंगांना ह्यांना सामोरं जावं लागलं आणि नवतरुण चिरतरुण असं मी म्हणेन नेतृत्व नवी मुंबई अध्यक्षांच्या रूपात भाजपकडे आहेच दहा वर्षापूर्वी मी अध्यक्ष होते तेव्हाची परिस्थितीने आताची याच्यामध्ये निश्चित बदल आहे पण संघर्षाच्या पुढेच हर्ष असतो आणि तो हर्ष आज आहे आणि तो अधिक वृद्धिंगत करायचा येत्या काळामध्ये संदीप नाईक साहेबांनी जे अध्यक्षपद ताब्यात घेतल्यानंतर उद्या एक वर्ष होईल त्याला त्या वर्षभरात त्यांनी अनेक कार्यक्रम राबवले जितके कार्यक्रम मोदी साहेबांनी बावनकुळे साहेबांनी देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिले सर्व कार्यक्रम त्यांनी नवी मुंबईत पूर्ण एकदम ताकदीने जोमाने राबवले त्याच्यामुळे या ठिकाणी भारतीय जनता पार्टीची संघटना खूप वाढणार आहे आनेवाला दिनो मे वन प्लस फाईव टीम करणेवाला आहे भारतीय जनता पार्टी नवी मुंबई में कैसा बढेंगे हे विचार करने आहे है बढ़ाके पार्टी माध्यम से देश का सेवा करने वाला है भारतीय जनता पार्टीला अशा अध्यक्ष मिळाल्यानंतर शंभर टक्के भारतीय जनता पार्टीची महाराष्ट्रात तर प्रगती होणारच आहे पण नवी मुंबईत सुद्धा चांगल्या प्रकारे प्रगती होईल की त्यांचं मन त्यांचे विचार आज आम्हाला हे म्हणजे एक्चुअली मला तरी पर्सनली आज माहिती पडलं की संदीप नाईक ही काय चीज आहे आज कळलं की हे सर्व लोकांना सर्वांशी मन मिळून राहतात आणि सर्व सर्व कार्यकर्त्यांना एकत्र करतात सर्वांचं हित ते त्यांचं हित आणि ही चांगली संकल्पना आहे नागपूर येथे भाजप जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन झाल्यापासून कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे भाजपच्या या नवीन कार्यालयात नवी मुंबई भाजपचे सर्व जुने जिल्हाध्यक्ष यांची बैठक संपन्न झाली यावेळी वर्तमान भाजप जिल्हाध्यक्ष संदीप नाईक यांच्या समवेत माजी नवी मुंबई भाजप जिल्हाध्यक्ष भगवान ढाकणे दिनेश पारे वर्षा भोसले सी रेड्डी यांच्या समवेत रामचंद्र घरत देखील उपस्थित होते ज्यांचा सन्मान संदीप नाईक यांच्या हस्ते पार पडला यानंतर पक्ष बांधणी व संघटनात्मक बाबींवर देखील चर्चा पार पडली आपली भावना व्यक्त करताना संदीप नाईक यांनी सांगितले की त्यांच्यासाठी हा सुखद आणि भावनिक क्षण आहे या पाचही जिल्हाध्यक्षांनी त्यांच्या कार्यकाळात पक्षासाठी जे काम केले ते पक्षाला बळकटी देणारे ठरले आहे भारतीय जनता पार्टीच्या या कार्यालयाचं लोकार्पण झाल्यानंतर उद्घाटन झाल्यानंतर आज माझ्याकरता आजचा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि थोडासा इमोशनल देखील आहे आज भारतीय जनता पार्टीचे नवी मुंबई जिल्ह्यातील जे सर्व माजी जिल्हाध्यक्ष होते त्यांची सर्वांची आज या भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयाला उपस्थिती लाभलेली आहे पारेख साहेब असतील रेड्डी साहेब असतील वर्षताई असतील किंवा ना सर्वच म्हणजे साहेब असतील आणि साहेब असतील ही पाचही जणं यांनी आज या कार्यालयाला भेट देण्याकरता वेळ काढला आहे प्रत्येकाचा जिल्हाध्यक्ष म्हणून कालखंड हा वेगळा होता त्यावेळेस त्याचे चॅलेंजेस त्यावेळेस संघटना आणि संपूर्ण जिल्ह्यात ते प्रश्न त्यावेळेस संघटना उभारणं संघटनेला बळ देणं भारतीय जनता पार्टी पक्ष वाढवणं याकरता या सर्व जणांनी खूप कष्ट केले मेहनत घेतली अनेक अडचणांना प्रसंगांना ह्यांना सामोरं जावं लागलं तरी पण कोणत्याही परिस्थितीमध्ये जेव्हा पक्ष असतो जेव्हा पक्षाची भूमिका आहे जेव्हा समाजासाठी काहीतरी काम आहे हे नेहमीच आपल्याला त्या कार्यामध्ये कार्यक्रमामध्ये उपस्थित राहिलेले दिसतात आप अप, आपण त्यांना बघतो त्यामुळे ही सगळी मंडळी जरी हे माजी जिल्हा अध्यक्ष झाली तरी पण निवडणुकीचा कालखंड असो किंवा शहरामध्ये आलेले प्रसंग असो यावेळेस आपल्या शहराला सुरक्षित ठेवण्याकरता किंवा आपल्या संघटनेने दिलेलं काम आपलं कर्तव्य जरी माझी पदाधिकारी असली तरी त्यांचं कर्तव्य पूर्ण करताना हे सातत्यानं दिसत असतात त्यामुळे सगळ्यांशीच उपस्थिती आणि त्यांचे अनुभव आणि आताच्या परिस्थितीमध्ये सगळ्यांनी एकत्र काम करण्याकरता नव्यानं सगळ्यांना सोबत घेऊन जाण्याकरता यांची उपस्थिती आज अत्यंत महत्त्वाची आहे हे सर्व जिल्हाध्यक्ष जे माझी आहेत आज या कार्यालयाला भेट देण्याकरता आले त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो माझी अपेक्षा आहे की त्यांच्या कालखंडामध्ये त्यांनी केलेलं काम त्यांनी भारतीय जनता पार्टीकरता जोडलेले कार्यकर्ते या सर्वांनाच त्या ठिकाणी नवी, ह्या नवीन नवीन कार्यालयामध्ये त्यांचं असणं येणं वावरणं आणि त्या माध्यमातून काम होणं हे अजून भारतीय जनता पक्षाला बळकटी देणारं ठरणार आहे आणि त्यांनी मला आश्वासित केलेलं आहे की किमान दहा दिवसातून एकदा हे या कार्यालयाकरता वेळ देणार आहेत आणि त्या माध्यमातून ती सर्व त्याच्या कालखंडातली आणि नवीन ही सर्वच त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीशी जोडलेले कार्यकर्ते हे पुन्हा एकत्रित त्या ठिकाणी अजून पक्षाच्या बळकटीकरता काम करतील असा माझा विश्वास आहे नवी मुंबई भाजपच्या माजी जिल्हाध्यक्षांचा कार्यकाळ यशस्वी संदीप नाईक व भाजप नवी मुंबईच्या माजी जिल्हाध्यक्षांच्या बैठकीत अनेक विषयांवर चर्चा पार पडली प्रत्येक जिल्हाध्यक्षांचा कालखंड हा वेगळा होता त्यावेळी आवाहने संघटना आणि जिल्ह्याचे प्रश्न देखील वेगळे होते त्या काळातही सर्व जिल्हाध्यक्षांनी आपल्या परीने पक्ष बांधणी करून आपला काळ यशस्वी केला संघर्षाच्या पुढे हर्ष असतो प्राध्यापक वर्षा भोसले माजी भाजप नवी मुंबई जिल्हाध्यक्ष प्राध्यापक वर्षा भोसले यांनी आपली भावना व्यक्त करताना सांगितले की आज त्यांना भाजप कार्यालयात येऊन आनंद झाला आहे दहा वर्षापूर्वीची परिस्थिती आणि आताची परिस्थिती यामध्ये निश्चितच फरक असल्याचे देखील त्यांनी सांगितले संघर्षाच्या पुढे हर्ष आहे आणि तो हर्ष वृद्धिंगत होत असल्याचे देखील त्या म्हणाल्या सर्वप्रथम आज मला खूप आनंद होतोय कारण भारतीय जनता पार्टीच्या जिल्ह्याच्या कार्यालयात मी आलेली आहे आणि हे जिल्हा कार्यालय आताचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय संदीपजी नाईक यांच्या नेतृत्वात आहे हा दुग्ध शर्करा योग आहे अतिशय उमद आणि नवतरुण चिरतरुण असं मी म्हणेन नेतृत्व नवी मुंबईत अध्यक्षांच्या रूपात भाजपकडे आहेच दहा वर्षापूर्वी मी अध्यक्ष होते तेव्हाची परिस्थितीने आताची याच्यामध्ये निश्चित बदल आहे पण संघर्षाच्या पुढेच हर्ष असतो आणि तो हर्ष आज आहे आणि तो अधिक वृद्धिंगत करायचा येत्या काळामध्ये आणि त्या अनुषंगाने आताचे अध्यक्ष संदीपजींनी सगळ्या पूर्व अध्यक्षांना एकत्र आणणं आणि त्यांच्यामध्ये समन्वयक होताच तो अधिक वृद्धिंगत करून येत्या काळामध्ये नवी मुंबईतलं भाजपची ताकद अधिक समृद्ध करण्यासाठी उचललेलं हे एक सकारात्मक पाऊल आहे त्यामुळे निश्चित त्याचा आनंद होतोय आणि येत्या काळात भाजपमयच नवी मुंबई राहील हा विश्वासही आहे आम्ही अध्यक्ष असताना परिस्थिती वेगळी दिनेश पारेख माजी भाजप नवी मुंबई जिल्हाध्यक्ष दिनेश पारेख यांनी सांगितले की त्यांच्या कार्यकाळात आवाहन वेगळी होती परंतु आता आपला अनुभव नवी मुंबईच्या वर्तमान जिल्हाध्यक्षांना पक्ष बांधणीसाठी कामी येत आहे याचा त्यांना आनंद आहे अध्यक्ष आपले संदीपजी नाईक साहेब यांनी आज आम्हाला जे माजी अध्यक्ष आहेत त्या सर्वांना बोलून जो या ठिकाणी मान सन्मान दिला तो खूप वाकण्यासारखा आहे एक त्यांनी नवीन कल्पना काढली तर आम्हाला सुद्धा ती भावली खूप चांगली वाटली आणि ह्या निमित्ताने भारतीय जनता पार्टी नवी मुंबईमध्ये तर एकदम जोमाने काम करेल आम्हाला एवढा आनंद वाटतो तो आमच्याबरोबर जे लोक काम करणार होते त्यांना अजून आनंद वाटणार आहे ही कल्पना जी आहेत हीसुद्धा अशी आ म्हणजे आमच्या अंगावर शहरे आणणारी आहेत असं वाटतं की आम्ही कुठं आलो आणि आज ह्या ठिकाणी आदरणीय साहेब गणेशजी नाईक साहेब यांच्या हस्ते या ऑफिसचं उद्घाटन झालं त्या उद्घाटनाप्रसंगीसुद्धा इतके लोक होते का त्याला म्हणजे काय सांगण्यासारखंच नाही इतकी पब्लिक होती खूप होती का जे नाईक परिवारावर प्रेम करणारे आहेत आणि संदीप नाईक साहेबांनी जे अध्यक्षपद ताब्यात घेतल्यानंतर उद्या एक वर्ष होईल त्याला त्या वर्षभरात त्यांनी अनेक कार्यक्रम राबवले जितके कार्यक्रम मोदी साहेबांनी बावनकुळे साहेबांनी देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिले सर्व कार्यक्रम त्यांनी नवी मुंबईत पूर्ण एकदम ताकदीने जोमाने राबवले त्याच्यामुळे या ठिकाणी भारतीय जनता पार्टीची संघटना खूप वाढणार आहे आम्ही ज्यावेळेस अध्यक्ष होतो त्यावेळेस आम्हाला खूप काही गोष्टी अनुभवता आलेल्या आहेत आणि यांच्याबरोबर काम करायला आम्हाला अजून खूप आनंद वाटतो आहे आणि त्यांनी आम्हाला एकत्र एक केलं त्याबद्दल मी संदीप नाईक साहेबांचं खूप खूप आभार मानतो आणि त्यांनी आमच्या सगळ्यांवर असत प्रेम ठेवा वन प्लस फाय टीम बनवून भाजप नवी मुंबईत काम करणार सी व्ही रेड्डी भाजप नवी मुंबईचे माजी जिल्हाध्यक्ष सी व्ही रेड्डी यांनी सांगितले की माजी जिल्हाध्यक्षांना पुन्हा एकत्र एक करून त्यांच्या भावना जाणून घेतल्या ही एक चांगली बाब आहे वन प्लस फाइव टीम बनवून भाजपा नवी मुंबई मध्य काम करना रहे पांच दिन पहला नवी मुंबई जिला का कार्यालय का उद्घाटन हुआ इसमें जिला अध्यक्ष जी काफी काम करके लोगों को बुलाया उनको सम्मान किया आज फिर से माजी जिला अध्यक्षों को उन्होंने बुलाया आने वाला दिनों में वन प्लस फाइव टीम करके हम काम करने वाला है भारतीय जनता पार्टी नवी मुंबई में कैसा बढ़ेंगे ये विचार करने वाला है बढ़ा के ये पार्टी का माध्यम से देश का सेवा हम लोग करने वाला है हमेशा श्रीमान नरेंद्र मोदी जी कहते हैं इस बार हमको तीन गुना काम करना है हम छह लोगों को भी तीन गुना काम करना है एक पॉइंट ऑफ व्यू आपका सामने मैं रखता हूँ जब भी नरेंद्र मोदी जी का प्रधानमंत्री पद के लिए ऐलान हुआ था मैं नई मुंबई जिला का अध्यक्ष था बहुत खुशी हुआ आनंद हुआ हम लोग जलोस मनाए थे सेम अभी काम करके दिखा के देश का सेवा करना है जो विश्व नेता को आगे बढ़ाना है हिंदुस्तान को विश्व नंबर वन में खड़ा करना है सर्व कार्यकर्त्यांना एकत्र घेऊन काम करण्याची संकल्पना भगवान ढाकणे भाजप नवी मुंबई जिल्हाचे माजी जिल्हाध्यक्ष भगवान ढाकणे यांनी आपली भावना व्यक्त करताना सांगितले की आजचा दिवस हा सुवर्ण योग आहे सर्व कार्यकर्त्यांना एकत्र करून सर्वांचे हित हे आपले हित अशी संकल्पना बाळगल्याने नवी मुंबई भाजपची देखील चांगल्या प्रकारे प्रगती होणार आहे नवी मुंबईतला पहिला अध्यक्ष आहे आज संदीप नाईक की ज्याने सर्व लोक सर्व अध्यक्षांना एकत्र केलं आणि काय परिस्थिती आहे बी जे पी कार्यालयातली आणि सर्व परिस्थिती काय आहे आज त्यांनी आम्हाला सर्व समजावून सांगितलं खरोखर भारतीय जनता पार्टीला अशा अध्यक्ष मिळाल्यानंतर शंभर टक्के भारतीय जनता पार्टीची महाराष्ट्रात तर प्रगती होणारच आहे पण नवी मुंबईतसुद्धा चांगल्या प्रकारे प्रगती होईल की मन त्यांचे विचार आज आम्हाला हे म्हणजे ॲक्च्युली मला तरी पर्सनली आज माहिती पडलं की संदीप नाईक ही काय चीज आहे नाही तर आजपर्यंत कोणीतरी सांगायचं नाही वा हे काही असेल काय न बोलतात आपल्याच लोकाला जवळ करतात पण तसा भाग सर्वा नाही आहे आज कळलं की हे सर्व लोकांना सर्वांशी मन मिळून राहतात आणि सर्व सर्व कार्यकर्त्यांना एकत्र करतात सर्वांचं हित ते त्यांचं हित आणि ही चांगली संकल्पना आहे आम्हालाही त्यांनी सांगितले तुम्ही कधी येऊ शकता इथे कधी या बसा बोला आम्हाला काय काम असेल ते सांगा आणि तुमचे काही काम असेल ते इथे करून घ्यावं ब्युरो रिपोर्ट द मेट्रो